आ, कुर्ला विधानसभेतील नेहरू नगर आणि टिळकनगर सेल कॉलनी आणि विशेष करून हे करत असताना मुंबईतील सर्व छप्पन्न म्हाडा बसतात ह्यांचा जो प्रलंबित ओसींचा विषय होता आणि या संदर्भामध्ये म्हाडाने गेल्या तीन महिन्यापूर्वी योजना या ठिकाणी लाबी लागू केली होती ॲम्युनिट स्कीम या ओसीसाठी आणि त्यासाठीची आजची बैठक होती यामध्ये नेहरू नगर नगरचे सर्व जवळजवळ पाचशेहून अधिक गळविमान संस्थांच्या सदस्यांनी सहभाग घेतला त्याच्यामुळे त्यांचे विविध दो प्रलंबित दोषींचे जे विषय होते त्या त्यासंदर्भात म्हाडाचे सर्वच संबंधित अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते वरिष्ठ अधिकारी होते आणि त्यांनी लोकांच्या विविध प्रश्नांना विविध समस्यांना त्यांचं निराकरणसुद्धा केलेलं आहे आणि लवकरात लवकर प्रत्येक इमारतीचं ओसी ही पूर्णत्व आली पाहिजे या दृष्टिकोनातून आता आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत आणि जो शब्द आम्ही निवडणुकीत लोकांना दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रलंबित ओसींचा विषय हा आपण मार्गी लावणार आणि त्या दृष्टिकोने पहिलं पाऊल या ठिकाणी आपण टाकलेलं आहे लोकांची काय काय समस्या होती लोकांनी भरपूर संवाद साधला नाही नक्कीच याच्यामध्ये विविध प्रश्न होते कारण त्यांच्याकडे आता डेव्हलप होऊन जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष होऊन गेले आणि या पंधरा ते वीस वर्षांमध्ये जे विकासक होते डेव्हलपर होते ते आज त्या ठिकाणी नाही आहे आणि त्यांनी जबाबदारीसुद्धा झटकलेली आहे आणि त्याच्यामुळे आज संपूर्णपणे तो भार रहिवाशावरती पडतो आहे आणि म्हणून या एम्युनिस्टी स्कीममध्ये आपण बघितलं असेल तर इंटरेस्ट वगैरे सर्व माफ या ठिकाणी केलेलं आहे जिथे वीस लाख रुपये भरायला येत होते तिथे फक्त दीड ते दोन लाख रुपये भरत लागणार आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं आपल्याला एक याची मध्ये फार मोठी मदत होणार नक्कीच सर्वच रहिवाशांना नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो मकर संक्रांतीच्या तिविळ घ्या गुडगुड बोला तुम्हाला सुद्धा सर्वांना मकर संक्रांतीच्या आर्थिक शुभेच्छा तिविळ घ्या आणि चांगले प्रश्न गोड प्रश्न विचारा काय आहे ते कशा कशा त्याचे दोन तीन टप्पे आहेत ते आम्ही लोकांना समजवण्यासाठी आणि त्यांच्या ज्या काही शंका आहेत त्यासाठी इथे आलो होतो तर लोकांना आम्ही व्यवस्थित ती योजना समजावली त्यांच्या काही शंका होत्या त्याचंही निराकरण आमच्यातर्फे करण्यात काय सांगणार आहे कारण काही भरपूर प्रोजेक्ट आहे इथे रखलेला आहेत लोकांचे जे म्हणणं आहे की बिल्डर प्रोजेक्ट घेतात आणि काय सांगणार बघा आता ह्या सगळ्या जुन्या स्कीम आहेत त्याच्यामध्ये बिल्डर निघून गेले ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती लक्षात येऊनच इकडचे आमदार सा कुडाळकर साहेब यांनी हा उपक्रम राबवला त्यांनी हा पाठपुरावा केला होता आमच्या कार्यालयाशी सरकार शासनाशी त्यांचा पाठपुरावा होता आणि त्या पाठपुराव्यातून आता एक ही अभयोजना पुढे आलेली आहे तर हा जो उपक्रम आहे अभय अपयोजनेतून तुम्हाला या ओ सीच्या ओ ज्या मिळालेल्या आहेत ओ सी नाही मिळालेल्या आहेत त्यांना ओ सी मिळायची ही एक संधी आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते बऱ्याच गोष्टी सॉल्व होणार आहेत म्हणजे मेनली म्हणजे तुम्हाला जे वॉटर चार्जेस ॲडिशनल भरावे लागतात ते तुमच्या तुमच्या ॲक्च्युअल जी मालकी आहे जागेची त्या मा त्याच्या त्याच्याबद्दलचे सेल डीट लीज डीट ह्या सगळ्या गोष्टी करायला तुम्हाला त्यामध्ये उपयोग होणार आहे तर ह्याचा सगळ्यांनी फायदा घ्यावा एवढीच आम्ही सगळ्यांना विनंती करू आणि आमदारसाहेबांना त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांनी ही स्कीम लोकांसाठी आणली आहे तर त्याच्यामुळे लोकंसुद्धा त्याला भरभरून बर प्रतिसाद दिसेल या मला अपेक्षा आहे